हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, तुम्ही बऱ्याच लोकांना personality development विषयी बोलताना ऐकलं असेल. Personality development म्हणजे मराठीमध्ये व्यक्तिमत्व विकास. तुमच्या कानावर बऱ्याच वेळा हे वाक्य पडलं असेल की first impression is the last impression. जेव्हा पण कधी आपण पहिल्यांदा एखाद्या व्यक्तीला भेटतो तेव्हा पहिल्या भेटीमध्ये आपण त्या व्यक्तीवर किती सकारात्मक प्रभाव पाडतो या गोष्टीवर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. जर पहिल्या भेटीमध्ये एखाद्या व्यक्तीवर तुमचा नकारात्मक प्रभाव पडला तर तो व्यक्ती पुन्हा तुमच्यामध्ये कधीही इंटरेस्ट दाखवणार नाही आणि तुमची पहिली भेट शेवटची भेट ठरेल. म्हणून तुमचं व्यक्तिमत्व हे प्रभावी असणं गरजेचं आहे. तुमचं यश तुमच्या व्यक्तिमत्वावर अवलंबून आहे. आता आपण समजून घेऊया की व्यक्तिमत्व कसं बनतं. व्यक्तिमत्व हे सुंदर दिसण्याने बनतं का? व्यक्तिमत्व हे चांगलं बोलण्याने बनतं का? व्यक्तिमत्व आपण लोकांशी कसे चांगले संबंध ठेवतो याने बनतं का? आपण कसं बोलतो, आपण कसं वागतो, आपण कसा विचार करतो या सर्व गोष्टी आपल्या व्यक्तिमत्वाला घडवत असतात. तुम्हाला कधी अशा व्यक्तीसोबत बोलायला आवडेल का जो सारखी सारखी चिडचिड करतो, तुमच्याशी उद्धट बोलतो, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडतो? तुम्हाला पण असंच वाटेल ना की अशा लोकांपासून दूर राहिलेलंच बरं, या लोकांमुळे आपलाच मूड खराब होईल. खरं तर प्रत्येक व्यक्तीला अशाच व्यक्तींबरोबर बोलायला आवडतं जे खूप प्रेमाने बोलतात, आदरपूर्वक बोलतात आणि ज्यांचे विचार सकारात्मक असतात. म्हणूनच म्हणतात ना की पर्सनॅलिटी डेव्हलप केली पाहिजे, कारण चांगल्या पर्सनॅलिटीने समोरचा व्यक्ती इम्प्रेस होतो. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दहा टिप्स देणार आहे की त्या टिप्स फॉलो केल्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाचा इतका चांगला विकास होईल की चार लोक तुमच्यावर फिदा होतील. मग माझा हा आजचा व्हिडिओ तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिली आहे स्वतःला ओळखा. जर तुम्हाला तुमची उत्तम पर्सनॅलिटी डेव्हलप करायची असेल तर पहिल्यांदा तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की तुम्हाला स्वतःबद्दल किती माहिती आहे, तुम्ही स्वतःला किती चांगले ओळखता. कारण तुमची पर्सनॅलिटी दुसरा कोणी डेव्हलप करणार नाहीये, तुम्हाला तुमची पर्सनॅलिटी स्वतःच डेव्हलप करायची आहे आणि म्हणून तुम्हाला त्यासाठी स्वतःला ओळखणं खूप गरजेचं आहे. तुमचं स्वतःवर प्रेम असलं पाहिजे. तुम्हाला तुमची ताकद आणि तुमचा वीकनेस या दोन्ही गोष्टी खूप चांगल्या प्रकारे माहिती असल्या पाहिजेत. आणि जर तुम्हाला तुमचा वीकनेस आणि तुमची ताकद या दोन्ही गोष्टी खूप चांगल्या प्रकारे माहिती असतील तर तुम्ही नक्की एक चांगली पर्सनॅलिटी डेव्हलप करू शकाल. आणि जर तुम्हाला स्वतःबद्दल काहीच माहिती नसेल तर तुम्ही कधीही स्वतःला शाबासकी देऊ शकणार नाही. तुम्ही सदा कन्फ्यूज राहाल. सतत तुमच्या मनामध्ये हेच राहील की मी हे बोलायला नको होतं, मी ते बोलायला नको होतं, मी हे करायला नको होतं, मी ते करायला नको होतं. असे विचार सदा तुमचे पाय खेचतील आणि तुम्हाला कधीही एक चांगलं व्यक्तिमत्व बनवू देणार नाहीत. म्हणून प्रथम तुम्ही स्वतःला ओळखा, स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला शाबासकी द्यायला शिका. तुमची ताकद ओळखा आणि त्याचबरोबर तुमच्यामध्ये काय कमी आहे तेही ओळखा आणि जी गोष्ट तुमच्यामध्ये कमी असेल ती इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करा. लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात, लोक तुमच्याबद्दल काय बोलतात या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. फक्त एकाच गोष्टीकडे लक्ष द्या की तुम्हाला स्वतःबद्दल काय वाटतं, तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता.
दुसरी टीप आहे सकारात्मक विचार. चांगलं व्यक्तिमत्व हे कसं बनतं? चांगलं व्यक्तिमत्व हे चांगल्या भावनांनी, चांगल्या विचारांनी आणि चांगल्या कामांनी बनतं. आणि एक चांगलं व्यक्तिमत्व तेच आहे ज्याचे विचार सकारात्मक आहेत. तुम्हाला लोकांसोबत जितकं सकारात्मक वागता येईल तेवढं सकारात्मक वागा. तुम्हाला गोष्टींकडे जितकं सकारात्मक बघता येईल तेवढं सकारात्मक बघा. जर तुमचा गोष्टींकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये कितीही समस्या आल्या तर तुम्ही त्या समस्यांना हसत हसत तोंड द्याल. तुमची प्रगती पण चांगली होईल आणि ज्या लोकांचे विचार सकारात्मक असतात अशी लोकं सर्वांना खूप आवडतात. तिसरं आहे, तुम्ही जसे आहात तसे जगाला दाखवा. तुम्ही जसे आहात तसे जगाला दाखवा आणि जर तुमच्यामध्ये कोणती कमी आहे तर ती पहिल्यांदा एक्सेप्ट करा आणि कधीही जगापासून लपवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही जसे आहात तसे जगासमोर स्वतःला प्रेझेंट करा. काही लोक जगाला इम्प्रेस करण्यासाठी स्वतःला खोटं प्रेझेंट करतात. असं करण्यामागे खूप कारणं असू शकतात, पण एक महत्त्वाचं कारण असतं लोकांचं लक्ष आपल्याकडे वेधणे. फ्रेंड्स, तुम्हाला पण असं करायची सवय असेल तर एक गोष्ट सदा लक्षात ठेवा की सत्य कधीही लपत नाही, ते कधी ना कधी जगासमोर येणारच. तुम्ही स्वतःला जगासमोर कितीही खोटं प्रेझेंट केलं तरी जगाला कधी ना कधी कळेलच की तुम्ही काय आहात. आणि जेव्हा जगाला समजेल की तुम्ही काय आहात तेव्हा ते तुम्हाला खोटारडे समजतील आणि तुमच्यापासून दूर जातील. म्हणून तुम्ही कधीही स्वतःला जगासमोर खोटं प्रेझेंट करू नका. तुम्ही जसे आहात तसेच जगाला दाखवा. जर तुम्हाला कोणती वाईट सवय असेल, जर तुमच्यामध्ये कोणती कमी असेल तर ती हळूहळू दूर करा. दुसऱ्यांना कॉपी करून त्यांच्यासारखं बनण्यापेक्षा स्वतःचं बेस्ट व्हर्जन बनवा. चौथा आहे आत्मविश्वास. उत्तम व्यक्तिमत्वाचा सर्वात इम्प्रेसिव्ह पार्ट कोणता असेल ना तर तो आहे आत्मविश्वास. आपण कशा प्रकारे कॉन्फिडंट राहू शकतो? हा कॉन्फिडन्स कुठून येतो? मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही स्वतःला चांगल्या प्रकारे ओळखत असाल, तुम्हाला तुमच्यामधील विकनेस आणि तुमची ताकद माहिती असेल तर नक्की तुम्ही चांगला कॉन्फिडन्स डेव्हलप करू शकाल. तुम्ही तुमच्या चुकांमधून शिकाल आणि स्वतःला बेस्ट बनवाल. या गोष्टींमधून तुम्हाला कॉन्फिडन्स येईल. तुम्ही जे करताय त्यावर जर तुम्ही विश्वास ठेवाल आणि स्वतःवर शंका घेणार नाहीत तर तुमचा कॉन्फिडन्स खूप वाढेल. अजून तुम्ही तुमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी तीन गोष्टी करू शकता. पहिलं आहे यशस्वी लोकांची आत्मचरित्रे वाचा. दुसरं आहे अशा वातावरणामध्ये राहा जिथे तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. आणि तिसरं आहे स्वतःला समजावत राहा की मी बेस्ट आहे आणि अजून बेस्ट होणार आहे. त्यानंतर पाचवा आहे जीवनात काही विनोद जोडा. याचा अर्थ असा की सर्व लोक अशा लोकांच्या सहवासात राहणं पसंत करतात ज्यांच्या चेहऱ्यावर हसू असतं. आणि हा एक सकारात्मक हावभाव आहे. सर्वांना हसत खेळत राहणाऱ्या व्यक्ती खूप आवडतात. समजून घेऊया आपण असं कसं काय बनू शकतो. आपण अशी व्यक्ती नक्की बनू शकतो. जर आपण आपल्या चिंतांना आणि तणावाला दूर ठेवलं तर आपण अशी व्यक्ती नक्की बनू शकतो. यासाठी तुम्हाला प्रत्येक गोष्टीचा पॉझिटिव्ह पार्ट पाहावा लागेल. प्रत्येक गोष्टीतून काहीतरी चांगलं शोधावं लागेल. पण हे केल्यामुळे असं होणार नाही की तुम्हाला तणाव येणारच नाही, तुम्हाला चिंता होणारच नाही. हे तुमच्यावर डिपेंड करेल की तुम्हाला कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं आहे. आणि तुम्ही चिंता आणि तणाव दूर ठेवल्यानंतरच ओपन होऊन हसायला शिकाल. म्हणून तुमची पर्सनॅलिटी इम्प्रेसिव्ह बनवण्यासाठी सदा तुमच्या चेहऱ्यावर एक मोठी स्माईल ठेवा.
सहावा आहे नवीन शिकत राहा. जो व्यक्ती आपला वेळ नवीन गोष्टी शिकण्यामध्ये लावतो त्याच्याकडे फालतू गोष्टी करण्यासाठी वेळच नसतो. अशा व्यक्तीचा पूर्ण फोकस हा नवीन गोष्टी शिकण्याकडे आणि कामामध्ये असतो. तुम्हाला माहीत असेल की नवीन गोष्टी शिकल्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वाचा किती चांगला विकास होतो. म्हणून तुम्हाला जेव्हा पण फ्री टाइम मिळेल तेव्हा नवीन गोष्टी शिका आणि चांगले स्किल आत्मसात करा. त्यानंतर सातवा आहे नवीन लोकांना भेटा. जर तुम्ही एकाच जागेवर अटकून राहाल तर तुमची ग्रोथ कधीही होणार नाही. जर तुम्हाला स्वतःला एक्सप्लोअर करायचं असेल तर कम्फर्ट झोनमधून बाहेर या. जर तुम्हाला आरामशीर कामे करायची सवय असेल तर तुम्ही कधीही जीवनामध्ये यशस्वी होऊ शकणार नाही. म्हणून जितकं शक्य असेल तितकं कम्फर्ट झोनमधून बाहेर निघा आणि नवीन नवीन लोकांना भेटा. नवीन नवीन लोकांना भेटल्यामुळे आपले चांगले कॉन्टॅक्ट्स बनतात आणि मग आपल्याला जेव्हा गरज असेल तेव्हा ते कॉन्टॅक्ट्स उपयोगी पडतात. म्हणून आठवड्यातून एकदा तरी अशा ठिकाणी जा जिथे तुम्हाला नवीन लोक भेटतील आणि तुम्हाला नवीन रिलेशनशिप बनवता येतील. आठवा आहे चांगले श्रोते बना. इम्प्रेसिव्ह पर्सनॅलिटी ही फक्त चांगल्या बोलण्याने येत नाही, तर उत्तमरित्या समोरच्याचं बोलणं ऐकल्याने सुद्धा येते. बऱ्याच लोकांना समोरच्याचं बोलणं संपूर्ण न ऐकताच आपलं बोलण्याची सवय असते. जोपर्यंत समोरच्याचं बोलणं पूर्ण होत नाही तोपर्यंत बोलू नका, कारण जेव्हा समोरच्याचं बोलणं चालू असतं तेव्हा आपल्या डोक्यामध्ये बरेचसे विचार चालू असतात आणि आपल्या डोक्यामध्ये त्याच्या बोलण्याला उत्तर देण्यासाठी तीन चार विचार चालू असतात. समोरच्याचं संपूर्ण बोलणं ऐकल्यानंतरच त्याला योग्य ते उत्तर द्या आणि असं केल्यामुळे तुमच्याकडून चूक होण्याची शक्यता पण फार कमी असते. आणि तुम्ही समोरच्या व्यक्तीचं शांतपणे सगळं बोलणं ऐकून घेतल्यामुळे समोरच्या व्यक्तीवर तुमचा एक चांगला इम्प्रेशन पण पडतो. नववा आहे दुसऱ्याची स्तुती करा. जर तुम्ही कोणत्याही व्यक्तीची त्याच्या कामावरून स्तुती कराल तर त्याच्या चेहऱ्यावर एक मोठा हसू येईल. प्रत्येकाला स्वतःबद्दल कोणीतरी चांगलं बोललेलं खूप आवडतं, कोणीतरी स्तुती केलेली खूप आवडते. तुम्ही स्वतःच विचार करा ना, जर आपण कोणतं काम केलं आणि आपल्याला जर कोणी शाबासकी दिली, आपली स्तुती केली तर आपण किती खुश होतो. म्हणून जर तुमच्यासाठी कोणीही छोटंसं जरी काम केलं असेल तरी तुम्ही त्याची स्तुती करा. जर तुम्ही समोरच्या व्यक्तीची त्याच्या कामावरून स्तुती केलीत तर तो तुमच्यासाठी पुढच्या वेळी अजून चांगल्या प्रकारे काम करेल. जो व्यक्ती दुसऱ्यांची स्तुती करतो, त्यांच्या कामावरून त्यांना शाबासकी देतो, अशा व्यक्ती सर्वांना खूप आवडतात. जो व्यक्ती दुसऱ्यांच्या चुका काढतो, दुसऱ्यांना रागवतो, ओरडतो, अशा व्यक्ती कधीही कोणाला आवडत नाहीत. याचा अर्थ असा बिलकुल नाही की तुम्ही लोकांची खोटी स्तुती करून लोकांना चण्याच्या झाडावर चढवा. असं कधीही करू नका. कधी ना कधी लोकांना समजेल तुम्ही काय आहात. मग जेव्हा त्यांना समजेल की तुम्ही काय आहात तेव्हा ते तुमच्यापासून दूर जातील. दहावा आणि शेवटचा आहे माफ करा आणि माफी मागायला शिका. म्हणतात की समोरच्याला माफ करण्यासाठी आपलं जे मन आहे ते खूप मोठं असलं पाहिजे आणि हे खरं आहे. माफ करणं आणि माफी मागणं या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत आणि जर या दोन्ही गोष्टी तुम्हाला येत असतील तर तुम्ही एक उत्तम पर्सनॅलिटी आहात.
दुसऱ्याला माफ केल्यामुळे आपल्याला समाधान मिळतं आणि समोरचा माणूस पण खुश होतो. कोणाला तरी माफ करणं म्हणजे त्याच्या वाईट गोष्टी मनातून काढून टाकणं आहे. जर आपल्या मनामध्ये राग असेल, दोष असेल, कटुता असेल तर आपण कधीही खुश राहू शकणार नाही. आणि लक्षात ठेवा, जर आपली चूक झाली असेल तर समोरच्या व्यक्तीकडून माफी मागल्याने आपण कधीही लहान होत नाही, उलटा आपल्या मनाचा मोठेपणा दिसतो आणि अशी लोक सर्वांची खूप आवडती असतात. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.